आज आपण आपल्या भारत देशामध्ये जी <clears throat> पानिपतची तिसरी लढाई झाली, मराठा पेशवे आणि अहमदशाह अब्दाली यांच्यामध्ये जी लढाई झाली सन सतराशे एकसष्ट साली, मराठ्यांनी भारताच्या रक्षणासाठी हजारो किलोमीटर लांब जाऊन केवळ आणि केवळ भारताच्या रक्षणासाठी हे युद्ध लढलं. वास्तविक मराठ्यांना काहीही गरज नव्हती, पण मराठ्यांच्या आणि दिल्लीच्या बादशहाच्या एक असं ॲग्रीमेंट झालं होतं की मराठ्यांनी दिल्लीच्या गादीचं रक्षण करायचं आणि त्या बदल्यात एक चौथाई त्यांनी वसूल करायची, असं एक ॲग्रीमेंट झालं होतं. ज्यावेळेस अहमदशाह अब्दालीचं भारतामध्ये आक्रमण झालं, त्यामध्ये मग मराठ्यांना साहजिकच देशाचे रक्षण करणं ठरलेल्या कराराप्रमाणे क्रम प्राप्त होतो. यानुसार मराठे दिल्लीला गेले, दिल्ली काबीज केली आणि तिथून मराठे कुंजपुराला गेले. कुंजपुरा मराठ्यांनी काबीज केली, अब्दालीचे शस्त्रसाठा वगैरे संपूर्ण जप्त केला.
नाही, पण मी कोणाचंच घेतलं नाही आता.
पण दुर्दैव असं झालं की पेशव्यांची युद्धनीती आणि मराठ्यांच्या युद्धनीतीमध्ये बरंचसं अंतर होतं.
हा ना ना मग
छत्रपती शिवाजी महाराजांनी एक असे नियम युद्धाचे घालून दिलेले होते की युद्ध करताना युद्ध जाताना की हलका शस्त्रसाठा सोबत न्यायचा, हलक्या तोफगोळे न्यायचे, कमीत कमी नुकसान, आपलं नुकसान कमीत कमी व्हावं आणि शत्रूचे जास्तीत जास्त नुकसान व्हावं, असं शिवाजी महाराजांचं तंत्र, युद्धतंत्र होतं.
नाही. अरे मग ते राहून गेला कारण ते बारवाने असं नाही होणार मग एखाद्या रात्री
पण या युद्धामध्ये नेमकं या विरोधात ते तंत्र वापरले गेले.
राहून गेला म्हणजे आपण तुम्हाला देत नाही
पेशवाईमध्ये त्या काळामध्ये जड युद्ध साहित्य, बाजार मुनगे, बाया माणसं हे सगळं नेलं गेलं आणि त्याचा बोजा युद्ध सामग्रीवर, रसदीवर, अन्नसाठ्यावर झाला.
म्हणजे असं व्हायला नाही पाहिजे होतं.
यामुळे पानिपतच्या युद्धामध्ये चुकीच्या युद्धनीतीमुळे अशा त्यामुळे मराठ्यांना उपाशीपोटी युद्ध लढावं लागलं, रसद मिळेनाशी झाली, अब्दालीने नाकेबंदी केली होती, त्यामुळे उपाशीपोटी मराठ्यांना हे युद्ध लढलं गेलं.
मागवली असं राहून गेला.
आणि या युद्धामध्ये दुपारी दीड वाजेपर्यंत मराठे उपाशीपोटी जीवाची पर्वा न करता हे युद्ध लढत होतो.
माझं मी काय कुठे चूक झाली.
अचानक काय झालं की अब्दालीने दहा हजारचे राखीव सैन्य ठेवलं होतं आणि त्या दहा हजार सैन्याला त्यांनी पाठवलं आणि त्यांनी पळून जाणारं जे अब्दालीचं सैन्य होतं त्यांना त्यांनी रोखलं आणि उपाशीपोटी युद्ध लढताना दीड वाजेपर्यंत मराठे हे युद्ध जिंकत होते. पण काही तांत्रिक चुकांमुळे अचानक अशी घट घटना घडली की आपल्या सैन्यातले काही सेनापती हे इब्राहिम खानच्या तोप तोफखान्यासमोर गेले अतिउत्साहाच्या भरात आणि इब्राहिम खानला तोफखाना बंद करावा लागला. जसा इब्राहिम खानच्या तोफखाना बंद केला, अब्दालीच्या सैन्याला संधी मिळाली आणि त्यांनी मुसंडी मारली आणि तिथून युद्धाचं पारडं फिरलं. यामुळे काय झालं की मराठ्यांचा एक तांत्रिक पराजय झाला. म्हणजे वास्तविक पानिपतचं तिसरं युद्ध हे या युद्धामध्ये मराठ्यांचा पहिली गोष्ट म्हणजे पराभव झालेलाच नाहीये, कारण या युद्धामुळे दोन्हीकडची प्रचंड मनुष्यहानी झाली, वित्तहानी झाली आणि शस्त्र सामग्रीचा साठा नष्ट झाला. त्यामुळे काय झाले की सतराशे एकसष्टच्या लढाईनंतर विदेशी आक्रांता भारतावर आक्रमण करण्यात कोणीही विदेशी आक्रमण आक्रा आक्रांता धजावत नव्हता, कारण त्यांना मराठा शक्ती माहीत होती की मराठा जरी युद्ध तांत्रिकदृष्ट्या हरत असले तरी हे काउंटर अटॅक करतील. या भीतीमुळे त्यांनी पानिपतमधनं काढता पाय घेतला, पाडता काय घेतला आणि त्यांनी दिल्लीची सल्तनत तशीच सोडून दिली. त्यानंतर दहा वर्षानंतर परत मराठ्यांनी अटक ते कटक परत भारतावर आपलं राज्य स्थापन केलं. अशा पद्धतीने हा पानिपतचा इतिहास आहे. या पानिपतच्या रणसंग्रामामध्ये सतराशे एकसष्टच्या संक्रांतीच्या आदल्या दिवशी चौदा जानेवारीला हे युद्ध झालं. या युद्धामध्ये सव्वा लाख बांगडी फुटली. महाराष्ट्रातलं असं एकही घर नव्हतं की ज्या घरातला कुठलाही एक जवान त्या युद्धामध्ये शहीद झाला नाही म्हणून. प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक घरावर शोककळा पसरली होती. अशा पद्धतीने महायुद्ध होतं. या युद्धामध्ये त्यानंतर त्यांनी बावीस हजार आपल्या युद्ध कैद्यांना कैद केलं आणि त्यांना बलुचिस्तानात नेलं. आता ते जे आपण म्हणतो बलुचिस्तानामध्ये जे मराठे आहेत ते आपले इथनं गेलेले ते युद्ध कैदी आहेत आणि ते जे बलूच म्हणून ते तिथं आता वावरतात. या युद्धामध्ये संध्याकाळी पाच वाजता मराठ्यांची एक तुकडी, कारण जीव वाचवण्यासाठी ते जंगलात लपले, जंगलात लपले आणि कसं तरी आपला त्यांनी जीव वाचवला. जीव वाचवल्यानंतर त्या तुकडीने तिथं शरण घेतली जंगलामध्ये, झाडी झुडपांमध्ये, आणि अशा पद्धतीने तिथं तिथं ते थांबलेत. आणि कोणी विचारलं तर त्यांनी सांगितलं की आम्ही रोड समाज आहे, मराठा म्हणून त्यांनी कोणीही सांगितलं नाही, कारण अब्दालीने घोषणा केलेली होती, एक मराठा की मुंडी लाओ, एक सोने का सिक्का पाओ. अशामध्ये आपले लालची भारतीय लोक सुद्धा मराठ्यांची बित्तम बातमी देत होते, केवळ एक सोने का सिक्का पाने के लिए. तर अशा पद्धतीने ज्यांच्या रक्षणासाठी मराठा पानिपतला गेले त्या स्थानिक लोकांनी मराठ्यांना या युद्धामध्ये सहकार्य केलं नाही. हे दुर्दैव म्हणावं लागेल आपल्या देशाचं. जर या युद्धामध्ये जर अशी गोष्ट घडली नसती, मराठ्यांना वेळेवर रसद पुरवली असती तर हे जागतिक युद्ध ठरलं असतं. तरी सुद्धा या युद्धानंतर भारतावर आक्रमण करण्याचे संपूर्ण जगातल्या कुठल्याही आक्रांताने धाडस केलं नाही. ही आपल्या युद्धाची ही ही विजयश्री आहे. आणि तांत्रिकदृष्ट्या जरी तो पराभव दिसत असला पण तो पराभव नव्हताच, कारण त्यानंतर परत दहा वर्षांनी मराठ्यांनी संपूर्ण हिंदुस्थानमध्ये भगवा ध्वज फडकवला. ही पानिपतची ही विजयश्री आहे. त्या काळामध्ये जे आपले दोनशे तीनशे लोकांची जी मराठ्यांची तुकडी होती ते त्या काळामध्ये तिथं पानिपतमध्ये हरियाणा, कर्नाल, कुंजपुरापासून तर पानिपत, कर्नाल या बस्ताडा या भागामध्ये ते तिथं झाले, राहिले आणि स्थायिक झाले. त्या परिसरामध्ये त्यांना जमिनी मिळाल्या, सगळं काय झालं आणि ते दोन हजार चार पर्यंत रोड या नावाने ते वावरत होते. नंतरच्या ज्या आठ पिढ्यानंतर त्या लोकांना काही कळतच नव्हतं की आम्ही रोड आहे, आम्हाला शिंक येते, आम्ही शिवाजी मा छत्रपती की जय का म्हणतो आणि आमच्या बोली भाषेमध्ये तीस ते पस्तीस टक्के शब्द मराठी का आहेत हे त्या लोकांना कळत नव्हतं. त्या काळामध्ये तेथील सनदी अधिकारी मराठा वीरेंद्रजी हे I S अधिकारी होते. त्यांनी हे हा विचार केला की आम्हाला I S मध्ये संपूर्ण इतिहास शिकवला तो, मराठा साम्राज्य काय होते, कसं होते, सगळ्या साम्राज्यांचा आम्ही अभ्यास केला आणि आमच्या हरियाणाच्या भाषेमध्ये मराठा समाजाचे मराठा भाषेचे अनेक शब्द येतात, मग असं का? एकदा दिल्लीमध्ये एक परिषद भरली होती, सेमिनार भरलं होतं, त्यामध्ये त्यांची भेट त्यांना सांगितलं की बो कोल्हापूरला इतिहास अभ्यासक डॉक्टर वसंतराव मोरे आहेत, यांनी डॉक्टर वसंतराव मोरे भारतामधली छत्रपती शिवाजी महाराजांवर पहिली पीएच डी करणारे डॉक्टर वसंतराव मोरे हे आहेत. तर त्यांना मराठ्यांचा संपूर्ण इतिहासाचा अभ्यास माहीत होता. मग मराठा वीरेंद्र यांनी त्यांच्याशी संपर्क केला आणि दिल्लीमध्ये त्यांची ती भेट घातली आणि त्यांनी सांगितलं की आमच्या अशा अशा राह राहण्याच्या खाण्याच्या ज्या आमच्या सवयी आहेत मराठ्यांशी मिळत्या जुळत्या आहेत. आम्ही लग्नामध्ये गेलो तर मराठ्यांमध्ये जसं मामा नवरीला उचलून स्टेजवर आणतो, आपण जे आंदण वगैरे जे भांडी कुंडी मोठमोठे लाडू वगैरे असं आपण ते लग्नामध्ये मांड, ती सगळी पद्धत हळद लावणे आदल्या दिवशी सगळे आमच्या आणि तुमच्यामध्ये सारखी आहे, मग असं का, मग आम्ही रोड का? मग त्यावेळेस मराठा <coughs> वसंतराव मोरे, डॉक्टर वसंतराव मोरे इतिहास संशोधक यांनी मग दोघांनी मिळून दहा वर्ष याच्यावर संशोधन केलं. याच्यावर संशोधन केल्यानंतर त्यांनी असा निष्कर्ष काढला की पाणी हरियाणामधला जो रोड समाज आहे तो रोड समाज नसून पानिपतच्या युद्धामध्ये परागंदा झालेला, आपली ओळख विसरलेला तो मराठा समाज आहे, महाराष्ट्रातनं पानिपतच्या युद्धासाठी आलेला. तर अशा पद्धतीने दोन हजार चार मध्ये मराठा मिलन समारंभ आयोजित केला गेला.
त्या समारंभाला राष्ट्रपती डॉक्टर प्रतिभाताई पाटील होत्या आणि अशा पद्धतीने महाराष्ट्रातले सगळे नेते डॉक्टर पतंगराव कदम होते, विजयराजे शिंदे होते, सगळे मराठा नेते त्या मराठा मिलन समारंभाला उपस्थित होते. आणि तेव्हापासून आणि राष्ट्रपतींनी सांगितलं की आजपासून हरियाणामधला रोड समाज हा रोड नसून हा मराठा समाज आहे. पानिपतच्या युद्धात वाचलेला मराठा म्हणजे हा रोड समाज आहे. अशा पद्धतीने पानिपतच्या मराठ्यांना रोड मराठा ही ओळख देणारे मराठा वीरेंद्र वर्मा आणि डॉक्टर इतिहास संशोधक वसंतराव मोरेजी यांनी अपार कष्ट घेतले आणि या पद्धतीने त्यांनी ते अखिल भारतीय मराठा जागृती मंच पानिपत ही अखिल भारतीय संघटनेची स्थापना केली. या संघटनेमध्ये आमचे राष्ट्रीय समन्वयक मिलिंद पाटील हे सुद्धा काम करतात आणि चौदा राज्यांमध्ये ते पा पदरमोड करून पायपीट करून पानिपतची चळवळ घराघरात पोहोचवतात की आपल्या देशामध्ये पानिपत का घडले, पानिपत घडण्यामागची कारणं काय आणि भविष्यात आपल्या देशामध्ये पानिपत का घडू नये यासाठी आपल्या देशातील लोकांनी काय करायला पाहिजे याबद्दल आम्ही ती पानिपतची चळवळ भारतभर आम्ही दहा वर्षापासून आम्ही ती राबवत आहे. घरोघर पानिपत चळवळ पसरवत असतो, घरोघर आम्ही ही मोहीम राबवत असतो की पानिपतमध्ये असं काय घडलं की मराठा शक्ती एवढी भारतात अटक ते कटकपर्यंत यांनी साम्राज्य निर्माण केलं. अशा पद्धतीने पानिपत दरवर्षी आम्ही चौदा जानेवारीला शौर्य दिन समारंभ आयोजित केला जातो. संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी मराठा वसलेले आहेत, प्रत्येक चौदा भारताच्या चौदा राज्यामध्ये मराठा वसलेले आहेत. अटक ते कटक ज्यावेळेस हे साम्राज्य पसरलं त्यावेळेस मराठा त्या त्या राज्यामध्ये तिथं गेलेत आणि तिथं ते स्थायिक झालेत. अशा पद्धतीने ते मराठा दरवर्षी चौदा जानेवारीला शौर्य दिन समार समारंभासाठी येत असतात. नेपाळमधले मराठा सुद्धा येतात, बलुचिस्तानातले मराठा मागच्या वर्षी येऊ येऊ इच्छित होते पण त्यांना पासपोर्टचा विजाचा प्रॉब्लेम झाला त्यामुळे ते येऊ शकले नाही. तर भारतामध्ये तुमच्या मॉरिशस वगैरे अशा इतर राज्य देशांमध्ये जे मराठा वसलेत ते सगळे मराठा चौदा जानेवारीच्या शौर्य दिन समारंभासाठी दरवर्षी येत असतात. आणि भारतातून आम्ही असे प्रत्येक ठिकाणी आम्ही जिल्हाध्यक्ष नेम नेमणूक केली. अखिल भारतीय मराठा जागृती मंच पानिपत, आमच्या अखिल भारतीय मराठा जागृती मंच पानिपतचे जळगाव जिल्हा अध्यक्ष स ती संजय भाऊ मराठे जाधव हे आहेत आणि उपाध्यक्ष शालिग्राम मते आहेत. आमच्या अखिल भारतीय मराठा जागृती मंचचे जिल्हाध्यक्ष ती बाळासाहेब गोवर्धन मते हे असून आदरणीय श्री नामदेव भाऊ वाघ हे जे पाच वर्षापासून या संघटनेसाठी काम करतात आणि मराठा समाजासाठी, मराठा समाज काय आहे निवड आणि विशेष म्हणजे नुसतं मराठा समाजने पानिपतचं ज्यावेळेस युद्ध लढलं, अठरा पगड जातीचे सैनिक या मोहिमेमध्ये, या युद्धामध्ये सहभागी होते. म्हणजे केवळ मराठा असंही नाही. त्यामुळे आम्ही सगळ्यांना असंच आवाहन करतो आणि नामदेव भाऊंनी यावर्षी मान्य केलं की सन दोन हजार पंचवीसच्या चौदा जानेवारीच्या शौर्यदिन समारंभासाठी मी पाच हजार पानिपत प्रेमींना आम्ही केवळ अडीच हजार रुपयामध्ये पानिपतचा दौरा करून आणू. सहा दिवसाचा दौरा असतो, रेल्वे खर्चाने जाणे आणि येण्याचा असा शौर्यदिन समारंभाच्या कार्यक्रमासाठी हा. आणि त्या ठिकाणी इतका नेत्रदीपक कार्यक्रम होत असतो की अक्षरशः प्रत्येक जर एखादी व्यक्ती त्या पानिपतच्या कार्यक्रमामध्ये गेले तर ती व्यक्ती तिथंच शपथ घेते की मी आयुष्यभर या कार्यक्रमाला दरवर्षी मी येत राहील. आणि दुसरी गोष्ट, ती भूमी आपल्या मराठ्यांच्या, मराठा सैनिकांच्या रक्ताने ती लाल झालेली भूमी, तिथे गेल्यावर असं प्रत्येक मराठे सैनिक जे येतात, पूर्वज असतात, ते तिथे येतात आणि त्या ठिकाणची जी माती आहे आपल्या कपाळाला लावून ते धन्य होतात. अशा पद्धतीने त्या मातीचा गुणधर्म आहे. अशा पद्धतीने मराठा एक अखिल भारतीय मराठा जागृती मंच पानिपत या संघटनेमध्ये आम्ही दहा पंधरा वर्षापासून आम्ही हे कार्य करत आहोत. आता यापुढे श्री नामदेव वाघ साहेब दोन शब्द बोलतील.